नमस्कार मंडळी, आता आपण निघालोय जरा रत्नदुर्गवर. Ratnagiri मध्ये आज फिरूयात आपण, कारण की डायरेक्ट Ratnagiri पासून ब्लॉग करतोय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या मोटो ब्लॉगमध्ये. मोटो ब्लॉग करायला पण भरपूर मजा येते इकडं Ratnagiri त. यो गाडीचे ब्रेक पण लागत नाहीत. भरपूर दिवसांनी करतोय ही गाडी चालवतोय, कारण की नाशिकला होती तेव्हाच चालवायचो, Ratnagiri त पहिल्यांदाच चालवतोय. आणि तरी नाशिकला आपण बाईकच चालवायचो, इकडं स्कूटी चालवतो तर भरपूर डिफरन्स जाणवून येतो. कधी कधी तर पाय पण लागतात गिअरचे, गिअरचे पाय नुसते हालत राहतात. कुठे जायचंय? सरळ सरळ घ्यायला लागेल आपल्याला. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते Kokan. अहो महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते Kokan. या हो कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या हो कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाड चिपळूण संगमेश्वर. भारी, आता सगळीकडे अशा लाईटी लावून दिल्या रे पोलांना. हे इकडं Ratnadurg पोचलोय. गाडी लावायची जागा हा बा इकडेच लावून देऊ आपण गाडी. बास. तर आपल्याकडे थोडा वेळ होता म्हणून Ratnadurg shivsrushti पाहायला आलो. साहिल दिदीन ते मागून येत आहेत. सगळं लाईट्स बीट्स आहे, किती भारी बनवली. प्रवेश फी इथं लागू आहे, तर मग तीस रुपये प्रवेश फी आहे. इथून एंट्री करायला लागेल. आपण जाऊयात मध्ये, तोपर्यंत साहिल दिदीन ते येत आहे. तिकीट काढलं आपण पन्नास रुपयाचं. इथून एंट्री अशी गेट वगैरे तर छत्रपती शिवाजी महाराज इथं सगळं लाईट्स लाईट्स आहेत इथं. वरती बोट वगैरे पण आहे. एक खासियत की पूर्ण चेहऱ्यांनी बनवलेलं आहे बघा. खाली पण रस्त्याला पण चेहरे वगैरे. त्यांना जायला रस्ता येतो वाटतं.
हॅलो.
इथं इकडं जहाज आहे आपलं, आणि इकडं वाडी सुद्धा आहे. कुठं जाऊ पहिले ते समजत नाही, एवढी मोठी जागा आहे. किल्ल्यांची वगैरे हे दिलेलं आहे. कोणते कोणते किल्ले इकडं. गुराब युद्ध नौका, दीपस्तंभ आहे, परत कुलाबा किल्ला गेलेला आहे इथं. आपल्याला कुठं जायचं ते पण आहे इथं. पा फिरण्यासारखं काय काय बघू शकता इथं तुम्ही. विजयदुर्ग, पूर्णगड, खांदेरी, शिवकालीन गाव, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, मुरुड जंजिरा, शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, किल्ले रायगड आपली राजधानी, आणि दीपस्तंभ वगैरे पण. सगळ्यात पहिले आपण आहे ना किल्ल्यांकडे जाऊ, किल्ले बघूयात, नंतर मग पुढे जाऊ सिंधुदुर्ग शिवकालीन गाव वगैरे बघायला. इकडं जरासंच आहे ना रूमपासून, इथून मध्ये एंट्री घेतली नाही तर एक शिवकालीन गाव हेच आहे वाटतं. हे बघा, इथून दिसू शकतं आपल्याला. भगवान निशाणी आहे, भगवान निशाणी, रायगड किल्ला महाराष्ट्र. तर आता शिवकालीन गावाच्या इथे कदाचित आम्ही इथं पाटी वगैरे तर नव्हती लावली, पण गाव वगैरे बघ इथं आपले मावळे वगैरे पण आहे, धान्य कोठार आहे, इथं मडके बनवणार आहे कुंभार. इथून थोडंसं आपण वरती आलो, इकडं अजून काम चालू आहे वाटतं इथं. काही काय काम आहे, झोपडी वगैरे सारखं केलेलं आहे, मध्ये वाडा बिडा पण आहे वाटतं. जी बघूयात जरा, यांच्या वाडा आहेत मध्ये. हे बघ. जे जुने वाडे असायचे ना तसं हे केलेलं आहे. काहीसं वरती कौलारू घरं वगैरे. तर इकडं वरती येऊन बघूया, पण केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपले संत वगैरे ढोलकी वादक आहेत. एवढे जास्त प्रतिमा नाहीत. आणि दीपस्तंभ आहे इथं, तुळस पण केलेली बा त्यांनी मस्त. इकडं दीपस्तंभ, तिथं दीपस्तंभ. हम्म, वारकरी संप्रदाय. इकडे एक किल्ला आहे कदाचित, बघू शकता बा आजूबाजूनी सगळीकडं पाणी, म्हणजे अजून तरी इथं पाणी सोडलेलं नाही. आणि हा कोणता आहे ओळखा तर हा सिंधुदुर्ग आहे आपलं. थोडंसं वरतून दाखवतो तुम्हाला इकडं पाहिलं वगैरे. आणि तुम्ही इकडं आता अंधार बघताय, तिकडं पूर्ण समुद्र आहे असं वाटतंय, लाटांचा आवाज येतोय पूर्ण. हा आपला सिंधुदुर्गगड. इथं आपल्या महाराजांच्या स्मारकाची ओळख होऊ शकते तुम्हाला, किल्ल्यांची ओळख होऊ शकते, आपल्या Kokan आत कोणते कोणते महाराजांचे किल्ले त्याची पण देखील ओळख होऊ शकते. हे जर शाळेची सहल जर आणायची झाली आणि तुम्ही Ratnagiri त आलात तर तुम्ही इथं पण भेट द्या नक्की. अजून वरपर्यंत आहे वाटतं तिथपर्यंत. तर आता आपण असं इथं फिरलो, असं गोल फिरून मग तिकडे जाऊयात जरा वरती बघूयात स्मारकाच्या इथं. निशाणी आहे या राजधानीवरती भगवान. सी सी टी व्हीने प्रोटेक्टेड एरिया आहे. आपला ध्वज पा कसा फडफडतोय. अरे हा तिथं पण वरती आहे किल्ल्याचं आहे, आपण तिथून एंट्री गेट केलेला ना ते. तिथं महाराजांची प्रतिमा आहे पा.
तर अजून पण वरती भरपूर काही काही फिरायला. हे बघ इकडं किल्ले आहेत मित्रांनो. इथं विजयदुर्ग आहे. आम्ही लहानपणी गेलो होतो विजयदुर्गाला फिरायला. मस्त किल्ला, तुम्ही किल्ल्यांना भेट देत जा. हा कदाचित पूर्णगड असावा. हम्म, पूर्णगडच वाटतं. इथं पाट्याने लिहिलं, पाट्या लिहून माहिती पण लिहिली पाहिजे. कळून आपल्या जे इथं फिरायला जे ट्रॅव्हलिंग करायला लोक येतात त्यांना ओळख होईल त्याची. आपण कदाचित कुठून आलो यार, आपण तिथून मध्ये घुसलो ना, असं असं फिरून इकडं आलो बा वरती. आता पहिले जरा वरती फिरूयात. हां पा मित्रांनो, काय भेटलंय? सुवर्णदुर्ग आहेत, पाट्या आहेत, फक्त आपण बघितल्या नाही ते. सुवर्णदुर्ग किल्ला आहे पा इथं. आणि वरती अजून एक किल्ला बनवलेला आहे, आपले तानाजी मालुसरे. आपला झेंडा फडफडतोय, असं वाटतं की नाही कोणत्या तरी किल्ल्यावर आलंय. Ratnagiri पासून नेमकी काहीच अंतरावर तुम्ही भेट देऊ शकता. हे पहा, इकडं पण एक किल्ला आहे आणि इथं पण एक किल्ला आहे. याच्या शेजारचा जो होता तो पूर्णगड होता. हा खांदेरी किल्ला आहे. आणि इथे पहा, गावं वगैरे पण बनवले असे छोट्या वाड्या वाड्या, छोटी वाडी बनवलेली आहे. हा कोणता आहे किल्ला, हा ओळखा बघा तुम्ही, कमेंटमध्ये सांगा लवकर. पहा, बाजीप्रभू देशपांडे. हे दाखव कुलाबा, दाखव कुलाबा किल्ला. इकडे ओमकारला फोन आलाय, तो पण दाखवतोय सगळ्यांना. सगळ्यांच्या रिॲक्शन एवढ्या मस्त नाही, एवढं मस्त ठिकाणी मित्रांनो.
जो दिसतोय ना काळोख, तिकडे समुद्र आहे पूर्ण.
बघा इथं पण अजून एक किल्ला आहे. हा मे बी मुरुड जंजिरा असेल. बघूया थांबा, इथं पाटेतर वगैरे नाही लावले. आपले पहिली जी आपण प्रतिमा बघितली ती कान्होजी आंग्रेंची होती. इथून थोडे बाई इथं पायवाट पण केले याचा फोटो बिटो काढायला तुम्हाला.
पुढच्या महिन्यात परत येणार आहे आम्ही.
लोक फोटो बिटो पण करताय महाराजांच्या स्मारकाच्या इथं. इथून आपल्याला तो दुसरा किल्ला दिसेल, बघूया थांबा. हे बघा इथून हा किल्ला दिसतोय बघ. इथं आपली छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा. महाराजांच्या पुतळ्याच्या इथून बघा सगळ्या किल्ल्यावर नजर ठेवता येते. रत्नदुर्गावर सगळ्या दिसेल तुम्हाला इथून. ओमकार ओळख हा कोणता किल्ला आहे. याच्यावरून मला एक आठवलं, महाराज केवढे तर आबाळा एवढे. लाईट्स पहा किती लावलेलं, किती लाईटिंग केलेली बघा. थोडंसं ब्राईटनेस कमी करून दाखवला तुम्हाला. माफ करा, मी आधी किल्ला किल्ला करत बसलो, पण आपले गड, सॉरी.
आणि या लाईट्समुळे थोडंसं कॅमेराची क्वालिटी आपली डल होईल, पण बघा भारी दिसेल. मी थोडीशी ॲडजस्ट करून वगैरे एडिट करून पण तुम्हाला दाखवतो. एवढं भारी ठिकाण आहे आणि कोणी यायला पाहिजे, आपलं महाराजांचं स्मारक आहे असं समजा. आणि हां, इथं तरी आपण आहे ना जे आपले गड किल्ले त्यांच्यावर जायला विसरू नका, किंवा कधी कधी गड किल्ल्यांचे सफाईचे पण उपक्रम राबवलेले जातात, तर अशा उपक्रमांना पण भेट द्या.
कुठे रे अभिषेक? फोन उचल ना, लाज वाटते का तुला? फोन फोन उचल, व्हिडिओ कॉल उचल.
होळीचा व्ह्यू पहा इथून चांगला येतोय, कारण की इथून होळी पुढं समुद्र दिसतो डायरेक्ट, पण मग आता काळोख आहे म्हणून आपण बघू नाही शकत.
आणि हा बघ, हा समोर हे दिसतोय ना, हे बघ या लाईटी वगैरे, हा पूर्ण समुद्र आहे. हे लोक बसले ना तिथून बाजूला पूर्ण समुद्र आहे. हा बघ
आता जहाजेजवळ आलेलो आहे आपण.
इकडे ना
जहाज बघूयात, भरपूर मोठी आहे आणि खाली बा लाटा पा लाटा पण तयार केल्या त्यांनी.
पाऊस आहे आपल्याकडे.
पुन्हा अशी जशी राहते तशी.
अरे इकडे नाही रे, आम्ही तिथं पाऊसच नाही.
गुराब युद्ध नौका याची माहिती पण तुम्ही इथं वाचू शकता.
हा एन्जॉय.
तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा जी जहाज होत्या, तर मग हे एक त्याची प्रतिमा तयार केलेली आहे, जेव्हा युरोपीय आणि प्रादेशिक सागरी धोक्यांना तोड देण्यासाठी. तर मग इथून कसं किनारपट्टी जवळ आहे आणि यांनी पहा त्याचा स्पॉट पण मस्त ठेवलेला आहे. इथून Shivsrushti चा हा नजारा बघा तुम्ही. आपण दिवसा यायला पाहिजे होतं असं वाटतं थोडंसं, म्हणजे संध्याकाळी सूर्य मावळताना बाई आपल्याला मग सनसेट पण इथून पाहायला भेटला असता मग चांगला. तर मी पहिले हे जेव्हा लाटांचं बोललेलं ना, तर मग ते बोटीच्या खाली ऑलरेडी होतं वास्तविकतामध्ये, जे की इल्युजन क्रिएट करण्यासाठी असावं असं किंवा तज्ज्ञांचं मत आहे. हे बघ इकडं आपण माहिती पण वाचू शकतो याची. होडी जवळ आहे आणि इथून एवढी भारी हवा सुटली ना, कारण की इकडं जो काळोख दिसतो तो पूर्ण समुद्रांच्या छोट्या छोट्या लाईटी दिसत आहेत ना, त्या होड्या आहेत कदाचित. दिवसा यायला पाहिजे होतं, काय वाटतं ओमकार?
हो ना, दिवसा आता पण काय वाईट नाही, एकदम छानच वाटतंय, पण दिवसा अजून मजा आली असती.
हम्म, कारण आत्ता लाईटीचा अनुभव घेता आला, समज संध्याकाळी यायचं सनसेट पण पाहायला भेटला असतं आणि आपल्याला सगळं फिरता पण आलं असतं.
समुद्रही भेटला असता आणि लाईटही भेटली असती.
हा समुद्र पण भेटला असतं, पण आपल्याला सकाळी आता समुद्रावर जायला लागेल. तर निघूयात आपण इथून. साहिल दिदीन ते पण निघालेत, आपल्याला त्यांना भेटायचंय मधल्या रस्त्यात.
हॅलो
निघण्याची वेळ झाली आता आपल्याला. बाहेरून एकदा तुम्हाला गेटचं दर्शन दाखवतो. हा महा दरवाजा इथं उभा केलेला आहे.
हॅलो,
तर हे बघा, हा महादरवाजा Ratnadurg Shivsrushti.
आता आली असेल ती, रेंज मध्ये असेल म्हणून.
इथं तिकीट काउंटर आहे आणि बघा, प्रवेशिका फी इथून घेतली जाते.
नाही हो मामा, आम्ही लावले.
अशा प्रकारे हा दुर्ग होता. इथं तुम्ही भेट देऊ शकता. पहिले बाहेरून मला काहीच नव्हतं वाटलं, मला वाटलेलं छोटंसं असं, पण मध्ये भरपूर मोठं निघालं. जरा असं इथून थंड घेतलेलं आहे. आणि हा कचरा थोडासा कमी करा इकडं पहा, कचरा पसरलेला. मध्ये थोडीफार स्वच्छता होतीच चांगली. नमस्कार मित्रांनो, आता काय झालं ना, साहिल दिदी आपल्याला भेटली बा इकडं. साहिल दिदी ते उभे. तर मग साहिल दिदी भेटली आणि बोलली की जाऊयात. कुठं जायचं साहिल दिदी आपल्याला आता? मांडवी बीचला जाणार आहे आपण आता. रात्रीचे वाजले बारा, बारा वाजून गेले असतील. आणि आता आपण Ratnagiri मध्ये फिरतोय. हा बरोबर, डायरेक्ट Ratnagiri वरून व्लॉग चालू केला मी, कारण की म्हटलं बसचा वगैरे प्रवास वगैरे होता आपला, जरा लांब लांबचा प्रवास होता आणि स्टोरेजचा पण प्रॉब्लेम होता ना. तरी अजून मी व्लॉग एक्सपोर्ट नाही केलेले आणि पूर्ण स्टोरेज भरलेले. मी नुसतं खाली करत जातोय काय काय व्हिडिओ. बघूया डायरेक्ट, चला तुम्हाला तिथंच नेतो एवढं, कारण की रात्री तेवढा परिसर दिसणार नाही. आताचा जो रोड पासून मी चालू केला आणि जरी विनायक मंदिरापासून चालू केला. आणि भाटी बीचचा जर तुम्ही व्लॉग बघितला नसेल तर बघा, आता ही आपण भाटी बीचच्या जवळ आहे आणि हीच ती प्लेस. आणि हा रस्ता तुम्हाला एवढा भारी वाटेल ना, Ratnagiri त आला ना तर भाटी बीचला पण व्हिजिट करा, जरी विनायक मंदिर आहे जवळ. तर चला डायरेक्ट मांडवी बीचवर नेतो. तर आता एवढ्या रात्री आम्ही आलोय मांडवी बीचवर. फुल लाइटिंग वगैरे केलेली आहे. आणि इकडं एवढं बीचचं दिसत नाही बघ, छोट्या लाटा दिसत असतील तुम्हाला. कचराच्या बाबतीत ते एक नंबर दिसतंय. इकडं बघ, इथं लाटा येतात अजून. आणि इथपर्यंत पाणी आहे. वर्षा दिदी आपल्यासोबत आता, वर्षा दिदी Ratnagiri ला चाललेली डायरेक्ट. तरी काही दिसत नाही इथून. दिवसा आणायला पाहिजे होतं साहिल दिदी, संध्याकाळी तरी आणायला पाहिजे होतं, सनसेट तरी भेटला असता बघायला. हे आत्ता आणून ठेवलंय. तर समोर ज्या लाईटी दिसतात ते बोट आहेत. इकडे जरा बघा, इथं दगड बगड, फोन जर आपला पडला असता तिथं बिथं तर इकडनं चालत जायला लागेल
ए, इकडे खाली जाऊ नका बरं का, सरळ आहे तिकडे सगळं लागलेलं.
का. हा
भैया, दोघं तुम्ही आम्हाला परवडण्यातले नाही, मी पहिला सांगतो तुम्हाला दोघांना.
हे वा, कातळ खडक आहे. आणि हा पूर्ण अथांग समुद्र आहे तिकडे, खाडी आहे, खाडीच आहे ही पूर्ण ना. इथून पुढे तर आपण जो पूल दिसत नाही त्या पुलाच्या तिकडं ना खाडी. मागं तिथपर्यंत पाणी होतं तिकडं जेव्हा आपला पाऊस झाला. अ हो मग ब्लॉगर मी. तिने तिने सांगितलं नाही. अरे घरभेदी राहता आमच्या घरामध्ये, माहिती का? घरभेदी आहे हे, घरभेदी.
काय काय बोल
त्याला सांगितलं नाही ब्लॉगचं.
ए, माझे.
तिकडनं पण बोट किती फास्ट जाते. रत्न काही दिसणार नाही. आम्ही आता इकडेच बसलोय कड्यावरती. इकडं
तुझ्या आहे ना याची
अंधारात फिरायला आणलं हिने आम्हाला.
काय ते?
तिच्या मागं असे लाईट हाऊस आहे बा हे इकडं.
कोल्ड कॉफी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, आपले व्ह्यूज वाढवायचे तर शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांना शेअर. म्हणजे Ratnagiri त येणार आहेत ना फिरायला, त्यांना तर हमखासच करा, बरोबर की नाही ओमकार?
हो.